ज्यांना भारताचं संविधान माहीत असतंय, ज्यांना कायद्याची कलमं माहीत असतात, त्याला ऍक्ट म्हणतात, त्यांना फॅक्ट अवघड जात नसतंय. मी जरांगेंसारखा चौथी पाचवी काय शिक्षण आहे त्याचं मला माहिती नाही, मी तसा नाही आहे. जरांगेचा कित्ता आज माननीय उच्च न्यायालयासमोर वाचण्यात आला. कशा कशा प्रकारे घरं जाळल्या जातात, गाड्या फोडल्या जातात, 100% डंके की चोट पे आलेले आहेत आणि पोलीस कारवाई करत नव्हते. आणि म्हणून आम्ही दोन कारणं घेऊन जरांगे 26ला मुंबईत येणार, जरांगे येऊन मुंबईचं पीस डिस्टर्ब करणार जाहीर सांगताय, शेअर मार्केट टार्गेट करू असं जाहीर सांगताय, मंत्रालय सांकेतिक भाषेत बोलताय, मंत्र्यांच्या घरात घुसू म्हणताय, आमच्यासारख्यांना जे विरोध करतात त्यांचे घरं तर नुसते जळत आहेत. त्यासाठी जरांग्याला मुंबईमध्ये येऊ देऊ नये, त्याला रोकावं, मुंबईला सेफ ठेवावं, मुंबईची जीडीपी, सामान्य कष्टकरी, बूट पॉलिशवाला, फळ विक्रेता
नमस्कार, लोकमान्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मराठा आरक्षण हा मुद्दा मागील कित्येक महिन्यापासून चांगलाच तापलेला आपल्या सर्वांना माहीत आहे. मनोज jarange patil हे येणाऱ्या 20 तारखेला मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि त्यांच्यासोबत संपूर्ण मराठा समाज हा मुंबईच्या दिशेने जाईल. आता प्रश्न असा उद्भवतोय की मनोज jarange patil हे मराठा आरक्षणासाठी मुंबईला जाणार आहेत, ते आंदोलन करणार आहेत. शासनानं त्यांना वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळे आश्वासन सुद्धा दिलेलं आहे.
साठी जरांग्याला मुंबईमध्ये येऊ देऊ नये, त्याला रोकावं, मुंबईला सेफ ठेवावं, मुंबईची जीडीपी, सामान्य कष्टकरी, बूट पॉलिशवाला, फळ विक्रेता, मग हे जी सगळी आमची जी मुंबईतली माणसं आहेत, ह्या सगळ्या माणसांना सुरक्षित मुंबई असावी. मुंबई ही वैश्विक मुंबई आहे, ही आर्थिक राजधानी आहे, इथे कुणालाही त्रास होऊ नये याच्यासाठी जरांगेच्या जुन्या ऍक्टिव्हिटीज पाहता त्यांना प्रोहिबिट करावं. त्यासोबतच जरांगे आणि त्यांच्या साथीदारांवर 302चा गुन्हा दाखल व्हावा, या दोन्ही कारणासाठी ही याचिका आहे.
24 डिसेंबर 2023ला आम्ही एक चांगला निर्णय घेऊ मराठा आरक्षणासंदर्भात आणि शासनाने ज्यांच्या काही कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना तात्काळ कुणबी नोंदी आपण देऊ किंवा प्रमाणपत्र देऊया. सरसकट मराठा आरक्षणासाठी आम्ही फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेऊ आणि तिथे मराठा आरक्षणाचा मार्ग मार्गी लावू असे शासनाकडून सांगण्यात आले. मनोज jarange patil काही अंशी इथं समाधानी होते, परंतु आता त्यांनी मराठा आरक्षण ही बाजू लावून धरलेली आहे. तर मनोज jarange patil हे मुंबईला 20 तारखेला मोठं आंदोलन करणार आहेत, उपोषण करणार आहेत आणि त्यांना भेटायला महाराष्ट्रातून संपूर्ण समाज हा जाणार आहे. आता मनोज jarange patil यांच्या पाठीमागे संपूर्ण समाज कसा हाही प्रश्न पडतो. बऱ्याचशा मराठा समाजाचं, मराठा बांधवाचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला हजारो वर्षानंतर एक चांगला प्रामाणिक नेता मनोज jarange patil यांच्या स्वरूपात भेटलेला आहे. मनोज jarange patil हे खूप काही शिकलेले नाही, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे वेळोवेळी त्यांच्या शिक्षणावर टीकाही केली जाते. याच्या आधीसुद्धा छगन भुजबळ यांनी मनोज jarange patil हे 5वी पास आहेत की नाही आणि हा समाज त्यांच्या पाठीमागे का आहे, आता छगन भुजबळ यांच्यानंतर गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा मनोज jarange patil यांच्यावर टीका केलेली आहे. ते असं म्हणतात की मनोज jarange patil यांचं शिक्षण चौथी आहे की नाही माहीत नाही, त्यामुळे मनोज jarange patil यांनी मराठा समाजाच्या भावनेशी खेळू नये असं गुणरत्न सदावर्ते म्हणतात.
ज्यांना भारताचं संविधान माहीत असतंय, ज्यांना कायद्याची कलमं माहीत असतात, त्याला ऍक्ट म्हणतात, त्यांना फॅक्ट अवघड जात नसतंय. मी जरांगेंसारखा चौथी पाचवी काय शिक्षण आहे त्याचं मला माहिती नाही, मी तसा नाही आहे. तुम्हाला सांगायचं महत्वाची बाब ही आहे की व्हायलंट आंदोलनाला भारतीय संविधान मान्यता देत नाही, स्वीकार करत नाही. जरांगेचा कित्ता आज माननीय उच्च न्यायालयासमोर वाचण्यात आला. कशा कशा प्रकारे घरं जाळल्या जातात, गाड्या फोडल्या जातात, कशा प्रकारे विटनेस्ड आहे सगळं भारत हिंदुस्थान सगळं.
गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेचा उद्देश एकच आहे की मनोज jarange patil यांनी मुंबईला येऊ नये. मनोज jarange patil हे जर मुंबईला आले तर मनोज jarange patil यांची जी पार्श्वभूमी आहे ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे असं गुणरत्न सदावर्ते म्हणतात. आणि अशी गुन्हेगारी स्वरूपाची व्यक्ती जर मुंबईला आली आणि आंदोलन केलं वेगळ्या पद्धतीचं तर मुंबईची जी कायदा आणि सुव्यवस्था आहे ती बिघडू शकते असं गुणरत्न सदावर्ते यांचं म्हणणं आहे. त्यामुळे गुणरत्न सदावर्ते यांनी जी याचिका दाखल केलेली आहे त्याचा मुख्य हेतू हाच आहे, मनोज jarange patil यांना मुंबईला येण्यापासून रोखणं.
आणि त्या अनुषंगानं एक रिसेंटली जी घटना घडलेली आहे ती म्हणजे एका माळी समाजाच्या युवकाचा आंदोलनाला मोठं दाखवण्यासाठी खून करण्यात आला सोलापूर जिल्ह्यात पंढरपूरला. आणि तो खून नुसता खून नव्हता तर मराठा युवकांनी म्हणजे बलिदान दिलं असं सांगण्यात आलं. नंतर लक्षात आलं की तो अनाथांसारखा जगणारा, म्हणजे एकटा अपंग होता तो, 10-12 वर्ष एक म्हणजे सेपरेटली राहणारा तो मुलगा, तो माळी समाजाचा आहे लक्षात आलं. आणि त्यानंतर सोशल मीडियावर तिथे चर्चा सुद्धा सुरू झाली की ही आत्महत्या नाही, हत्या होती. तुम्हाला सांगतो की आदल्या रात्री त्याला तोंडात मुतू तोंडात मुतू म्हणून जाळात फेकतानाचा व्हिडिओ सुद्धा न्यायालयासमोर आणलाय. त्यानंतर CCTV footage आहेत. त्यानंतर 3 फुटावर माणूस फाशी घेऊ शकत नाही हे दिसतंय. त्याच्यानंतर जीभ दाताच्या बाहेर आहे, बाहेर नाही आहे, मध्ये आहे. त्याच्यानंतर डोळे बाहेर आलेले नाहीत, फाशी नाही, ती हत्या आहे हे स्पष्ट असताना सुद्धा
हे पोस्टमार्टम मध्ये फाइंडिंग आले आहेत का?
100% डंके की चोट पे आलेले आहेत. आणि पोलीस कारवाई करत नव्हते. आणि म्हणून आम्ही दोन कारणं घेऊन जरांगे 26ला मुंबईत येणार, जरांगे येऊन मुंबईचं पीस डिस्टर्ब करणार जाहीर सांगताय.
शेअर मार्केट टार्गेट करू असं जाहीर सांगताय. मंत्रालय सांकेतिक भाषेत बोलतंय, मंत्र्यांच्या घरात घुसू म्हणताय. आमच्यासारख्यांना जे विरोध करतात त्यांच्या घरात नुसते जळत नाहीत.
यामध्ये आणखी एक मुद्दा त्यांनी त्यांच्या याचिकेमध्ये ॲड केलेला आहे, तो म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर या ठिकाणी एका युवकाचा मृत्यू झालेला आहे. स्थानिकाचं असं म्हणणं आहे की तो मराठा समाजाचा असून त्यांनी आत्महत्या केलेली आहे, ती म्हणजे मराठा आरक्षणासाठी. तर गुणरत्न सदावर्ते असं म्हणतात की ही आत्महत्या नसून त्याचा खून करण्यात आलेला आहे. ती व्यक्तीसुद्धा मराठा नसून माळी समाजाचे आहे. त्याचा खून करून मराठा आरक्षणाला मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या खुनासाठी सुद्धा ते काही अंशी मनोज jarange patil यांना दोषी ठरवतात.
थेट जिम्मेदार आहेत, थेट ग्रुप्सवर चर्चा आहेत. म्हणजे 302 34 हे जे जे लोक आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने 2018 मध्ये स्पष्ट केलेलं आहे की not only the violent direct violence करणारा माणूस जिम्मेदार आहे, तर मास्टर माइंड जिम्मेदार आहे, त्याच्यानंतर प्रोव्होकेट करणारा माणूस जिम्मेदार आहे. जरांगेची जिम्मेदारी महाराष्ट्रातली पोलीस नक्की करू शकत नाही, म्हणून आम्ही सीबीआयकडे या माळी समाजाच्या मुलाच्या खून ज्याची क्रेडिबल इन्फॉर्मेशन आम्ही पुराव्यासहित माननीय उच्च न्यायालयासमोर आणली आहे. रितसर आम्ही तक्रारी केल्या होत्या, सगळ्या न्यायालयासमोर आणल्यात आणि या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही न्यायालयाला डायरेक्शन मागितलेलं आहे. माननीय मंत्री महोदय छगन भुजबळांनी हा मुद्दा सभागृहात सुद्धा उचलण्यात आला होता, परंतु सरकारच दोन खेम्यात वाटल्या गेल्यामुळं कोणी सुद्धा याच्यावर बोलायला तयार नाही. आम्ही माननीय न्यायालयात हे सुद्धा मांडलंय की पोलीस जेव्हा गुन्हे दाखल करतात, पोलिसांवर जेव्हा अटॅक होतात तेव्हा सर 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 म्हणून गुन्हे वापस घेण्याची प्रक्रिया मंत्री महोदयांच्या जे वाटल्या गेलेले मंत्री आहेत त्यांच्या समोर केली जाते, मागे घेऊ सांगितलं जाते. म्हणून त्रयस्थ एजन्सी सीबीआय मार्फत चौकशी करावी अशी सुद्धा मागणी केली. दाखल गुन्ह्यामध्ये डायरीला एंट्री घेतलेली आहे आणि माणूस मृत सापडला एवढं लिहिलंय, परंतु दार्शनिक म्हणण्यापेक्षा सायंटिफिकली तो खून आहे आणि तो खून थेरी ऑफ जी ज्युरिस हे आहे, थेरी आहे फॉरेन्सिक सायन्सची, FMTची, त्या थेरीच्या आधारे आम्ही सांगत आहोत आणि आम्ही पुरावे निश्चय आम्ही दिलेला आहे की तो खून आहे.
मित्रांनो, गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज jarange patil यांच्याविषयी केलेले जे वक्तव्य आहेत की मनोज jarange patil हे चौथी पास आहेत की नाही, याबरोबरच मनोज jarange patil यांना तात्काळ अटक करा, कारण त्यांची जी पार्श्वभूमी आहे ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे आणि सोलापूरमध्ये जी घटना घडली, सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्या व्यक्तीच्या मृत्यूला सुद्धा काही अंशी मनोज jarange patil हेही जबाबदार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. या सर्व बाबीविषयी मित्रांनो आपणास काय वाटतं आम्हाला व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.